श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आजचा हा संदेश ऐकत असताना जर तुमचं मन खूप थकलं असेल, जर अडचणी संपायचं नावच घेत नसतील, जर तुम्हाला वाटत असेल की स्वामी माझं ऐकतायत का नाही किंवा स्वामींची तुमच्यावर कृपादृष्टी आहे का नाही हे जाणून घ्यायचं असेल तर हा संदेश पूर्ण शेवटपर्यंत ऐका. कारण संकट संपण्याआधी स्वामी काही संकेत देतात, पण ते संकेत ओळखता येत नाहीत. हाच खूप मोठा प्रॉब्लेम असतो. आज बरेच भक्त म्हणतात, मी खूप प्रार्थना करतो, स्वामींची सेवा करतो, पण त्रास काही कमी होतच नाही. तर भक्त हो, स्वामी उशीर करत नाहीत. स्वामी योग्य वेळेची वाट पाहतात आणि त्या वेळेआधी ते आपल्या भक्ताला मानसिकरित्या तयार करतात, मानसिकरित्या मजबूत बनवतात. संकेत म्हणजे स्वप्नात स्वामी दिसणं नाहीच. संकेत म्हणजे मनात अचानक येणारी शांतता, अचानक मिळणारी आशा आणि अनपेक्षितपणे बदलणारी परिस्थिती. तर आता ऐका, पहिला संकेत, मन शांत होऊ लागणं. तर मित्रांनो, ज्यावेळी संकट शिगेला पोहोचतं त्याचवेळी मनात अचानक शांतता येते. समस्या असते पण मन घाबरत नाही. हे लक्षण आहे स्वामी तुमचं ओझं स्वतः घेत आहेत. स्वामी तुमच्या बरोबर आहेत. स्वामींनी तुमचा हात हातात धरलेला आहे. पुढचं लक्षण आहे स्वामींचं नाव वारंवार आठवणं. काम करताना, चालताना, झोपण्याआधी स्वामींचं नाव आपोआप ओठांवर येतं. कोणी शिकवलं नसतं तरीही नामस्मरण सुरू होतं. समजा स्वामी तुम्हाला आतून बळ देत आहेत. पुढचा संकेत आहे तो म्हणजे योग्य व्यक्ती अचानक भेटणं. भक्तांनो, अचानक कुणीतरी भेटतं ज्यावेळी आपल्याला त्याचीच गरज असते, ज्याचं एक वाक्य तुमचं मन अगदी बदलून टाकतं. तो उपाय देतो असं नाही, पण तो धीर देतो. तर भक्त हो, स्वामी माणसांच्या रूपात मदत करतात. आपल्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी तयार होणं किंवा भीती न वाटणं, संकट संकट असूनही स्वतःचं मन न घाबरणं हेच तर खरं स्वामींचे संकेत असतात. संकटाचं स्वरूप बदलणं. आधी मोठं वाटणारा त्रास हळूहळू कमी वाटू लागतो. समस्या जातेच असं नाही, पण भीती निघून जाते हे मात्र नक्की. हे खूप मोठं लक्षण आहे, संकट संपायच्या मार्गावर आहे. देव, साधू, प्रवचन ऐकण्याची ओढ. अचानक तुम्हाला भजन, प्रवचन, स्वामी संदेश ऐकावेसे वाटतात. हा योगायोग नाही मित्रांनो, हे लक्षण आहे. ते म्हणजे स्वामी तुमच्याशी संवाद साधतायत. कोणाच्या तरी दुसऱ्यांच्या स्वरूपात स्वामी तुमच्याशी बोलण्याचा संवाद करतायत, तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत. एकाकीपणातून समज येणं. कोणी सोबत नसतं पण तरीही मन तुटत नाही, एकटेपणा वाटत नाही. एकटेपणातून तुम्ही मजबूत होता. स्वामी आधी माणूस घडवतात, मग संकट काढून टाकतात. पुढचा संकेत आहे तो म्हणजे विश्वास वाढणं. उत्तर दिसत नाही पण विश्वास मात्र ढळत नाही. कितीही मोठं संकट असू द्या, आपला पूर्णपणे विश्वास असतो स्वतःवर, स्वामींवर, की हे मी सहज करू शकतो.
डोळ्यात पाणी असतं, पण तक्रार मात्र मुळीच नसते. अचानक माणसांपासून थोडं दूर वाटणं. संकटाच्या काळात आपल्याला वाटतं कोणीच समजून घेत नाही. पण स्वामी म्हणतात, जेव्हा मन एकांत शोधतं तेव्हा आत्मा माझ्याशी बोलायला तयार होतो. हा एकांत शिक्षा नसून तयारी असते, कारण पुढचा टप्पा एकट्यानेच पार करायचा असतो. तुमच्या वाईट काळात तुम्हाला स्वामी सोडून दुसरं कोणीही मदत करत नाही. मित्रांनो, आपले लोक चांगल्या काळातच मदत करतात, वाईट काळात कोणीही आपल्याला साथ देत नाही. हे मात्र एकशे एक टक्का खरं आहे. प्रश्न वाढतात पण तक्रारी कमी होतात. हा आहे पुढचा संकेत. पूर्वी माझ्याच बाबतीत असं का असं वाटायचं, पण हळूहळू प्रश्न बदलतात. मी यातून काय शिकतोय, माझी चूक कुठे आहे? हे बदल संकट संपण्याचं मोठं लक्षण आहे. कारण स्वामी आधी मन बदलतात, मग परिस्थिती बदलतात. प्रार्थना कमी शब्दांची होते. संकटाच्या सुरुवातीला माणूस खूप मागणं करतो, पण शेवटी फक्त एवढंच म्हणतो, जे योग्य आहे ते कर, जे माझ्यासाठी योग्य आहे तेच कर, तुला जे हवं आहे ते तू कर. ही अस्वस्थ आली की समजावं स्वामींवर पूर्ण विश्वास तयार झाला आणि तेव्हाच कृपा सुरू होते. चुकीच्या गोष्टींचा तिरस्कार वाटायला लागतो. जे आधी चालायचं, चुकीची संगत, खोटेपणा, आळस या गोष्टींचा आपल्याला आपोआप तिरस्कार वाटायला लागतो. ते अचानक असह्य वाटू लागतं. हे स्वामींचं आंतरिक शुद्धीकरण असतं, कारण अशुद्ध मनात कृपा टिकत नाही. त्यामुळे स्वामी आधी मन स्वच्छ करतात, शुद्ध करतात. छोट्या गोष्टींमध्ये समाधान मिळू लागतं. मोठ्या अपेक्षा सुटतात, छोट्या गोष्टी आनंद देतात. शांत झोप, थोडं समाधान, मन हलकं वाटणं. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आप आपण समाधानी होतो. संकट असतानाही हे मिळालं तर समजावं वादळ थांबण्याआधीची शांतता सुरू झाली आहे. वेळेची किंमत कळायला लागते. मित्रांनो, खूप महत्त्वाचं हा संकेत आहे. संकटात वेळ वाया घालवणं थांबतं. मन म्हणतं, जे हातात आहे ते नीट करू. स्वामी आधी जबाबदारीची जाणीव देतात, मगच परिस्थिती बदलतात. पुढचा संकेत आहे ते म्हणजे उत्तर मिळत नाही, पण घाईही राहत नाही. कधी कधी काहीच सुचत नाही, पण घबराटही होत नाही. काही घाईही करत नाही, कारण घाईघाईने केलेलं कोणतेही काम वायाच जाऊ शकतं, हे मात्र खरं आहे. ही अवस्था म्हणजे मी स्वामींच्या हातात आहे अशी अंतर्गत खात्री. ही खात्री आली की संकटाचं आयुष्य संपतं. अचानक एखादा शब्द, अनुभव किंवा स्वप्न असं वाटायला लागतं. स्वामी थेट येत नाहीत, पण एखादं वाक्य कानावर पडतं, एखादा अनुभव घडतो, स्वप्नातून संकेत मिळतो. हे सगळं दिशा बदलण्याआधीचे संकेत असतात. हे सगळं संकट संपण्याआधीचे संकेत तुम्हाला स्वामी देत असतात. भक्त हो, हे अंतिम लक्षण आहे, ते म्हणजे कृपा जवळ आली आहे. आज जर तुम्ही हे संकेत अनुभवत असाल तर घाबरू नका. स्वामी कधीही आपल्या भक्ताला अर्ध्यात सोडत नाहीत. संकट जितकं खोल, कृपा तितकी मोठी. आता डोळे बंद करा, मनात स्वामींचं नाव घ्या.
स्वामी समर्थ, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असं खात्रीशीर स्वामींना सांगा. स्वामींना पूर्ण तुमचा विश्वास दाखवा आणि लक्षात ठेवा, स्वामी पाहत आहेत, वेळ जवळ आली आहे. जय जय स्वामी समर्थ. आज एकच गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, स्वामी कधीही आपल्या भक्ताला अर्धात सोडत नाहीत. संकट कितीही मोठं असू द्या, त्यावर कृपा मात्र नक्की करतात. फक्त पूर्ण विश्वास ठेवा, तो आम्ही स्वामी तुमच्यासोबत कायमस्वरूपी आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, संदेश आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच मनाला शांतता देणारे किंवा तुमच्या वाईट काळात तुम्हाला अतिशय प्रेरणादायी संदेश मिळण्यासाठी आपल्या Swami Krupa Motivational Hub या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वामी तुम्हाला स्वतः बोलण्याचा प्रयत्न करतायत असं भासेल. भेटूयात अशाच नवनवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. प्रिय मित्रमैत्रिणींनो, स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला असे संकेत मिळत असतील, यापैकी कुठलाही संकेत मिळत असेल तर समजून जा की स्वामींचा हात तुमच्या डोक्यावर आहे. स्वामी सतत तुमच्यासोबत. आणि हो, तुम्हाला यापैकी एखादाही संकेत जर दिसून आला असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून दुसऱ्याही स्वामी भक्तांना दुसऱ्याही भक्तांना स्वामींवरचा विश्वास अजून दृढ होईल आणि ते स्वामींची श्रद्धा मनापासून करायला लागतील, स्वामींची सेवा मनापासून करतील. श्री स्वामी समर्थ.